आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातल्या वैशाली येडे वाशिम विधानसभा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यांना आर्थिक मदतीचा हात दिलाय पुण्यात MPSCचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी. त्यांनी केलेल्या आवाहनाला पुणेकरांनीही चांगला प्रतिसाद दिलाय. आतापर्यंत जवळपास 26,000 रुपयांची मदत या विद्यार्थ्यांनी वैशाली येडे यांना दिली आहे.
आम्ही सगळे ते MPSC करणारे विद्यार्थी आहोत. आम्ही इथे वेगवेगळ्या भागातून आलेलो आहोत की ज्यावेळेस वैशालीताई येडेंची उमेदवारी घोषित झाली त्याच वेळेस वाटले की ही महिला ही आमच्या घरातली, आमच्या मोठ्या बहिणीसारखी, शेतकरी कुटुंबातली, म्हणून आम्हाला असं वाटलं की फुल फुलाची पाकळी म्हणून आम्ही थोडीफार बचत करून आम्ही तिकडे वैशालीताई येडेंना मदत करतोय. का तर शेतकऱ्यांचा आवाज कुठेतरी संसदेमध्ये बुलंद झाला पाहिजे.
प्रत्येक लायब्ररीमध्ये जाऊन आवाहन केलं, प्रत्येक विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स दिला आणि मी 26,650 रुपये त्यांना त्यांच्या अकाउंटला जमा केले आणि आवाहन केलं की अजून आमच्या मित्रमैत्रिणींना की बाबा तुम्हीही मदत करा. एक शेतकऱ्याची कन्या आत्महत्या शेतकऱ्याची पत्नी संसदेत जाणार आहे, तिथं आपला आवाज बुलंद होणार आहे आणि त्यांच्यापेक्षा शेतकऱ्यांची काय समस्या आहे हे बाकी कोणच जाणू शकत नाही.